सयाजी धोंडू मोढवे उर्फ तात्या, होय, मडगावचे तात्या, संपूर्ण पंचक्रोशीत ज्यांची ओळख, त्यांच्याच दशक्रियेच्या निमित्तानं एक आगळावेगळा उपक्रम मढ येथे त्यांच्या चिरंजीव म्हणजेच दिनेश मोढवे यांना राबवला. वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ दशक्रियेच्या दिवशी वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. पर्यावरणाचा समतोल राखला जावा यासाठी केलेला हा एक प्रयत्न. या कार्यक्रमासाठी विशेष करून तालुक्याचे आमदार अतुल बेनके आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीतच या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरणाचा समतोल राखण्याची गरज ही सर्वांची आहे. दुःख असो, आनंद असो किंवा कोणताही दिवस असो, ज्यावेळेस शक्य असेल त्यावेळेस पर्यावरण जागृती होणं गरजेचं आहे, वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. हीच भूमिका लक्षात घेऊन दशक्रियेच्या दिवशी वृक्षारोपण करून समाजामध्ये एक नवीन विचार पोहोचवण्याचं काम मोढवे परिवारानं केलं आहे. वडिलांच्या निधनाचं दुःख हे मनावर असताना देखील समाजाशी माझी नाळ आहे. आपले वडील हे समाजामध्ये सामाजिक, राजकीय, व्यावसायिक क्षेत्रामध्ये कार्यरत होते आणि समाजासाठी काही देणं लागतं म्हणून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे ब्युरो चीफ अशोक मस्करे यांनी.
श्री सयाजी धोंडू मोढवे यांच्या स्मरणार्थ त्यांची बहीण
उर्फ तात्या आणि दादा यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत.
पाणी आणले का दिनेश?
खरं तर
सरचिटणीस सरांना विनंती करतो की आपण आपली श्रद्धांजली या ठिकाणी आपण समर्पित करायची आहे. आदरणीय खंडेराव ढोबळे सर.
माननीय धनंजय मोढवे गुरुजी यांचे बंधू आणि आदर्श शिक्षक म्हणून तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काम करणारे आमचे मित्र कृष्णा मोढवे यांचे पिताश्री
मस्करे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष यांच्याकडनं विठ्ठल रुक्माई मंदिरासाठी 501 रुपये आणि गणपती मंदिरासाठी 501 रुपयाची देणगी जमा झालेली आहे. धन्यवाद. यानंतर तात्यांना श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी आज आपल्या गावातील आदर्श शिक्षक आदरणीय कृष्णा सयाजी मोढवे हे शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असल्याने अनेक सभापती आदरणीय दत्ता घोडे, उपसभापती आदरणीय वसंतराव फाफाडे, केंद्र प्रमुख आदरणीय विजय आरगडे.
गावामध्ये प्रथम मराठी माणसानं व्यवसायाला सुरुवात केली तो म्हणजे हॉटेल व्यवसाय. आणि त्या हॉटेल व्यवसायातील एक प्रथम नाव म्हणजे स्वर्गीय सयाजी तात्या.
खरं तर सामान्य माणसापर्यंत पोहोचलेलं असं हे व्यक्तिमत्व, स्वस्वभावाने संपूर्ण मढ बारागाव परिसरामध्ये त्यांचं नाव आजही आदराने घेतलं जातं. असं हे पितृतुल्य व्यक्तिमत्व जाण्यानं निश्चितपणानं मोढवे परिवारावरती दुःख झालेलं आहे. आमचे मार्गदर्शक, आदर्श शिष्यवृत्ती मार्गदर्शक आदरणीय कृष्णा मोढवे सर यांचे ते वडील होते. निश्चितपणानं या परिवार
सकाळी वेलीवर मोहच्या फुलासारखा असतं. जोपर्यंत ते वेलीवर असतं तोपर्यंत ते इतरांना आपल्या मनमोहक सुगंधाने तृप्त करत असतो आणि सायंकाळी पुन्हा ते वेलीवर कोमेजून खाली मातीत पडतं, मातीत सामावतं. त्याचप्रमाणे तात्यांनी देखील आपल्याला समाजासाठी काहीतरी करावं, समाजासाठी वेळ द्यावा ही शिकवण दिलेली आहे. नक्कीच तात्यांच्या जाण्याने त्यांच्या परिवारावर जे दुःख ओढवलं आहे त्यातून सावरण्याची शक्ती त्या परिवाराला नक्कीच भेटेल. तात्यांना वैयक्तिक माझ्या मलकडे परिवाराच्या वतीने, मढ ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने आणि उपस्थित सर्व महिला भगिनींच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते आणि थांबते. ओम शांती, ओम शांती.
धन्यवाद. यानंतर दशक्रिया निमित्तानं उपस्थित असलेले वाटखळे गावचे सर्व पै पाहुणे ग्रामस्थ, कोळवडी गावचे ग्रामस्थ, त्याचप्रमाणे पांगरी गावचे सर्व ग्रामस्थ या सर्वांच्या वतीनं मी जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक संघ.